आणि गायस, कोण आलाय? आल्यात माणसा, थांबा 2 मिनिटं. होत्या काय? आ एक कापेलायस? हो हा असं ती पात आणलेस काय? तर काय तसा त्या मी पण आज सुरुवात करतोय इथूनशी. या कालचा इथूनशी कापून टाकला अर्धा, तर कालचा कापेल काल सकाळचे आलो. आ हा आता या इथूनशी आवडून टाकन तर मग त्या उद्या चालेल. ठीक आहे, घ्या बरं कापून. मी पण आता सुरुवात कर हळूहळू आपल्या कामाला. तर काय सो गायस, तुम्हाला माहिती आहे काल आपण इथूनशी डे 1 मध्ये आपण एवढा कापलेला आहे. सो मित्रांनो, तो आपला झाला आहे का, आपण सुरुवात इथे केलेली आहे आणि तुम्हाला एक डे 2चा आपली सुरुवात जी आहे ती तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करायचा मी प्रयत्न करतोय. सो बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. मॉर्निंगला हा व्हिडिओ मी शूट करतोय. मी कारण सकाळीच तुम्हाला दाखवतो. येस, 7:20 झालेले आहेत. 7:20ला स्टार्ट करतोय. काल सकाळी मी 6:30ला सुरुवात केली होती. आज जरा अर्धा तास, अर्धा एक तास लेट झाला तर तरी पण काय नाही, काय हरकत नाही. जो क्लाउड जो आहे सकाळचा मोसम तो आता थोडासा कमी झालेला आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये कदाचित कमी दिसत असेल, पण तरी पण आहे, भरपूर आहे. कारण का सूर्य निघाला आहे तो इथं झाडाच्या मध्ये राहिला आहे. बघा असं दिसतंय थोडा थोडा. ओके काय, सुरुवात करूया आपल्या डे 2ला. आणि हां, आपल्या भात कापणीच्या व्हिडिओला असंच स्टार्ट करू. म्हणजे स्टार्ट तर केलेली कालपासून. एन्जॉय करा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघायचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या vlog AT20 या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावानो प्लीज. आणि ऑल नोटिफिकेशन करून टाका, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना सर्वात पुढं भेटून जाईल. काय हरकत आहे यार. चल, सुकलाय तसा सुकलायच रे, पण थोडा हलका हलका अजून वाटत, अजून एखाद ऊन लागला ना सुकून जाईल. सो काल एका भावाने म्हणजे कमेंट केली होती की तुझं झाल्यानंतर माझं पण ये. <laughs> एका भावाने कमेंट केली होती की काल तुझं झाल्यानंतर बरोबर तर माझ्याकडे ये. अरे यार, काय सांगू भावा तुला, डेंजर असते डेंजर. या टांगऱ्या असं दुखायला लागल्यात नाही आहे, काय सांगू तुला, डेंजर दुखायला लागल्यात. त्याच्यामुळं माझी ड्युटी पण सांभाळायला लागते आणि या पण काम सांभाळायला लागते. त्याच्यामुळे तुझी काही येऊन कसा काय चालेल सांग ना तू. हां, फ्री असतो ना, जर व्हिडिओज बनवत असतो तर 100% तुझी गायला असतो, पण या पण काम सांभाळायला लागतंय.
आणि माझी ड्युटी पण सांभाळायला लागते. त्याच्यामुळे इकडं या सकाळचा या काम असतंय. जसं आता जे रुटीन तुम्हाला माहितीच आहे, मी सांगितलं आहे तुम्हाला माझी रुटीन. आता एक वेळ शेत भात कापणं, एक वेळ दुकान सांभाळणं. काय तुमच्याकडे येणारेच भया. त्याच्यामुळं पहिलं आपल्या व्हिडिओमध्ये बघ, जाऊन बघ मी कशी सुरुवात केलेली. आपल्याला जास्त उन्हात राहायची सवय पण आहे, त्याला जबरदस्त तलखीसारखी झाली ती. त्याच्यामुळं मग चला ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. ठीक आहे, सुरुवात करूया आपल्या नवीन व्हिडिओला. एवढ्यात तरी यार गरम करायला लागला मला सकाळीच. वाजलेत किती? 8-9 झालेत. एवढ्यात तरी एवढा ऊन ऊन लागत हो. नाही, टी शर्ट काढावं लागेल, जमायचं नाही. यो. डेंजर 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 लागली हो भाई साहब. चलो सुरुवात. ये देखो आम्हाला दीदी भेटायली भात कापायला ना ग. ओ भाई साहब, चलो यार, ते बरोबर येते टाइम आहे हो. तिला आता घेऊन जाऊ आपण नाश्ता करायसाठी. नाश्ता करायला ना ग. दिदाचे आजचे लास्ट केस ग. आज हेअर कटिंग होणार आहे दिदीची पण. पहिलं बारीक असताना केस काढले होते आणि आज पुन्हा एकदा दिदीचे चमन करायचा प्लॅन आहे ग. सो चला नाश्ता करून घेऊ, नंतर मग भेटू तुम्हाला परत एकदा.